मुंबई महापालिकेच्या टेंडरमध्ये भ्रष्टाचार करणारे स्थायी समितीचे तत्कालीन अध्यक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मांडीला मांडी लावून बसलेत असा पलटवार ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. नागपूर अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना लक्ष्य केलं होतं, त्यावर उत्तर देताना राऊत बोलत होते.
कफनचोर, खिचडी चोर अशी बिरुदं देखील कमी पडतील अशा प्रकारचा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी कोर्टमध्ये केलेला आहे. मी नावं घेणार नव्हतो, परंतु या ठिकाणी काही लोकांच्या कृपेने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला.
ज्यांनी मुंबई महापालिकेत सगळ्यात जास्त टेंडरबाजी केली ते आमदार ते आमदार आणि तेव्हाचे स्टँडिंग कमिटीचे चेअरमन हे त्यांच्या मागेच बसले होते का हे सांगताना?